शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
सेनगाव शहरानजीक असलेल्या तोष्णीवाल कॉलेज परिसरामध्ये दिनांक 31 जुलै रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मयत व्यक्तीचे नाव रमेश किसन तपाशे, वयवर्ष 42 असून राहणार चक्री, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड असून ते गणेशपूरच्या दिशेने जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर घटनास्थळी सेनगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेऊन पाहणी केली. तसेच मयतावर सेनगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये आज शवविच्छेदन करण्यात आले असून सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली या अपघात प्रकरणाचा कसून तपास करण्यात येत आहे.